नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, महाशिवरात्रीला पूजा करताना या मंत्रांचा करा जप, पूर्ण होईल तुमची मनोकामना. हिंदू धर्मात महाशिवरात्रीला फार महत्त्व आहे. महाशिवरात्रीला भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा विवाह झाल्याचं म्हटलं जातं. महाशिवरात्रीला कोणत्या मंत्रांचा जप करावा आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. महाशिवरात्रीला अवघे काही दिवस बाकी आहे. भगवान शंकराचे भक्त महाशिवरात्रीची आवर्जून वाट पाहत असतात. महाशिवरात्रीला महादेव आणि माता पार्वतीची मनोभावे पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होते असं म्हटलं जातं. दरवर्षी फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार याच दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. त्यामुळे महाशिवरात्रीला काशी आणि देशभरातील विविध ठिकाणी मनोभावे शिवपार्वतीची पालखी काढण्यात येते. महाशिवरात्रीला पूजा केल्याने भगवान शंकर आणि माता पार्वतीची विशेष कृपा प्राप्त होते. तसेच वैवाहिक जीवनात गोडी बनून राहते. तसेच महाशिवरात्रीला व्रत केल्यास तरुणींना अपेक्षित वर प्राप्त होतो. तरुणींच्या वैवाहिक आयुष्यात सुख नांदतं. या निमित्ताने महाशिवरात्रीला महादेवाची पूजा करताना कोणत्या मंत्राचा जप करणं लाभदायक ठरतं हे जाणून घेऊ. तसेच महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्ताबाबत जाणून घेऊया. महाशिवरात्री पूजा मुहूर्त पंचांगानुसार फाल्गुनमधील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला 26 फेब्रुवारी सकाळी 11 वाजून 8 मिनिटांनी सुरुवात होईल. तर चतुर्दशी समापन 27 फेब्रुवारीला सकाळी 8 वाजून 54 मिनिटांनी होईल. तर महाशिवरात्रीचा व्रत 27 फेब्रुवारीला उपवासाचे पदार्थ खाऊन पूर्ण केलं जाईल. सकाळी 6 वाजून 59 मिनिटे ते सकाळी 8 वाजून 54 मिनिटे ही वेळ व्रत पूर्ण करण्यासाठी उत्तम ठरेल. दरम्यान महादेवाची पूजा करताना नक्की कोणत्या मंत्रांचा जप करावा याबाबत अनेकांमध्ये संभ्रम आहेत. मात्र पूजा करताना कोणत्या मंत्रांचा जप करायला हवा हे आपण आता जाणून घेऊ. महादेवाची पूजा करताना कोणत्या मंत्रांचा जप करावा? कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि.
ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनाम मृत्युर्मोक्षमामृता. ओम महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो शिव प्रचोदयात. ओम पार्वतीपतये नमः. ओम नमः शिवाय. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आध्यात्मिक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.